पाण्याच्या टंचाईत वर्ष सव्वा वर्ष जोपासलेला ऊस तोडणी करून 3 महिन्यांचा कालावधी लोटला तरी राज्यातील 119 साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांना 1211 कोटी रुपये दिले नाहीत. दिवाळी झाल्यानंतर तोडणी झालेल्या ऊसाचे गुढीपाडवा आला तरी पैसे मिळत नसल्यानं शेतकरी हतबल झालाय. ठोस अशी कोणतीच कारवाई साखर कारखान्यांवर होत नसल्यानं ऊस उत्पादकांना पैशासाठी दरवर्षी तिष्ठत बसावं लागतंय. पाऊस हा अल्पशा झाल्यानं मागील वर्षी जिल्ह्यात व राज्यात सगळीकडे पाण्याची टंचाई होती. अशा स्थितीत शेतकऱ्यांनी पाण्यासाठी पाण्यासारखा पैसा खर्च करून ऊस पीक जोपासलं होतं. काहीही करून ऊस पीक आणायचं या जिद्दीमधून शेतकऱ्यांनी ऊस जोपासला होता. 12 ते 15 महिने जोपासलेला ऊसाची तोडणी करण्यासाठी एकरी पैसेही मोजावे लागतात. म्हणजेच लागणीपासून तोडणीपर्यंत शेतकऱ्यांनाच खर्च करावा लागतोय. मात्र तोडणी झालेल्या ऊसाचे पैसे ही साखर कारखानदार आपल्या सोयीने जमेल तेव्हा देत आहेत. राज्यातील काही साखर कारखाने दरवर्षी ऊस उत्पादकांचे पैसे हे पुढचा साखर हंगाम सुरू होताना देत आहेत. त्यामुळे उशिराचे पैसे देणाऱ्यांमध्ये सोलापूर जिल्ह्यातील सर्वाधिक कारखाने हे दरवर्षीच असतात. याही वर्षी तशी स्थिती आहे. साखर कारखान्यांनी ऊसाचे पैसे देण्यास तयार नाहीत. प्रादेशिक साखर सहसंचालक कार्यालयाकडून थकबाकी देण्यावरती साखर कारखान्यांची माहिती साखर आयुक्त कार्यालयामध्ये पाठवले, त्यावर सुनावणी होते. मात्र जिल्ह्यामधील शेतकऱ्यांचे पैसे काही मिळत नाहीत आणि राज्यातील 119 साखर कारखान्यांकडे 1211 कोटी थकलेत. त्यामधील 35 साखर कारखान्यांची सुनावणी साखर आयुक्त सिद्धराम सालीमठ यांच्याकडे तर 17 व 18 मार्च रोजी ही झाले. यावर RRCची कारवाई होईल. मात्र शेतकऱ्यांना पैसे कधी मिळणार या प्रश्नाचं उत्तर साखर कारखानदार देतील तेव्हा हेच आहे.